ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. आता बातमी आहे तुमच्या आमच्या सगळ्यांचीच चिंता वाढवणारी. राज्यातील धरणांमध्ये केवळ 27% पाणीसाठा शिल्लक राहिलेला आहे आणि त्यामुळे पुढील काही दिवसात राज्यात मोठ्या प्रमाणावरती पाणी टंचाईला तोंड द्यावं लागेल. राज्यातील औरंगाबाद विभागात सर्वात कमी म्हणजे केवळ 5.77% इतकाच पाणीसाठा उरलाय. औरंगाबाद आपण बघतोय 5.77% इतकाच पाणीसाठा. हे जलसंकट आपण बघतोय. नाशिकमध्ये आपण बघतोय 24% पाणीसाठा आहे. तर वर्ध्यामध्ये आठवड्यातनं दोनदाच पाणी पुरवठा. कुठले कुठले जिल्हे तहानलेले आहेत ते आपण बघतोय. तर यवतमाळमध्ये आठवड्यातून दोनदाच पाणी पुरवठा होतोय. तर अकोल्यामध्ये सध्या 3 दिवसांआड पाणी पुरवठा. तर वाशिममध्ये 3 दिवसांआड पाणी पुरवठा. कुठले कुठले जिल्हे खूप तहानलेले आहेत ते आपण बघतोय. तर बुलढाण्यामध्ये देखील 3 दिवसांआड सध्या नागरिकांना पाणी मिळत आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.